साठी अडथळा फक्त रेल्वे मार्गाचा नाहीये, रस्ते मार्गाचा पण आहे. कारण मुंबई गोवा महामार्गावर सलग 3 दिवस सकाळ आणि दुपारच्या सत्रामध्ये ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाड जवळच्या पुई इथे नव्या पुलाचे गर्डर टाकण्याचं काम करण्यासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. वाहतूक विभागाच्या अपर पोलीस महासंचालकांनी याबाबत सूचना जारी केली आहे. 11 जुलै ते 13 जुलै या 3 दिवसात हा ब्लॉक घेतला जाईल. सकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत, दुपारी 2 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत अशा 2 टप्प्यांमध्ये ब्लॉक घेतला जाईल. या काळामध्ये महामार्गावरच्या दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. प्रवाशांनी आणि वाहन चालकांनी या काळामध्ये पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असं आवाहन करण्यात आलंय. 6 मोठमोठाले गर्डर आहेत जे इथे आणण्यात आलेले आहेत. हे गर्डर बसवण्यासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्री सुद्धा पुलाजवळ दाखल झाल्यात आणि हे काम पूर्ण करण्यासाठी दोनही बाजूची वाहतूक बंद करणं गरजेचं असल्यामुळे वाहतूक पोलिसांनी 3 दिवस 2-2 तासांचे 2 ब्लॉक प्रत्येक दिवशी असे घेण्याचा निर्णय घेतलाय. अर्थात ही वाहतूक थांबवत असताना पोलिसांनी काही पर्यायी मार्गांची व्यवस्था केलेली आहे. ते पर्यायी मार्ग नेमके कोणकोणते असतील या कालावधीमध्ये, ब्लॉक कालावधीमध्ये कोणकोणत्या मार्गावरून तुम्ही जाऊ शकता. कोलाडमध्ये हा ब्लॉक घेतला जाणार आहे, त्यामुळे वाकण पाली इथून वाहतूक भिसेखिंड रोहा कोलाड मार्गे पुन्हा मुंबई गोवा महामार्ग अशी वळवली आहे. याशिवाय वाकण महामार्गावरची वाहतूक जी असेल ती पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव इथून मुंबई गोवा महामार्गाला पुढे जोडली जाईल. हे रस्ते आतमधले आहेत, काहीशे अरुंद आहेत. खोपोली, पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव मार्गे सुद्धा पुन्हा मुंबई गोवा महामार्गाला पुढे जोडलं जाता येईल.